नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi सहाचा प्रोमो समोर आलेला आहे आणि प्रोमोमध्ये रुचिता आणि अनुश्री यांच्यामध्ये जोरदार वाद पाहायला मिळतोय. प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय, रुचिता बोलते अनुश्रीला की जेव्हा मला जे बोलायचं आहे ते मी इकडे बोलणारच. त्यानंतर अनुश्री बोलतीये की प्रत्येक वेळी तलवार काढून खेळायची गरज नसते. तर रुचिता बोलते अगं फुसके. तर अनुश्री बोलतीये बावळट बिंडोक बेअक्कल तुझी काशी कर. तर रुचिता बोलतीये की तूच तुझी काशी कर. मित्रांनो, या दोघी मैत्रिणी आधी एकमेकींना सपोर्ट करताना दिसायच्या, पण आता याच एकमेकींच्या विरोधात पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, इथे हा वाद फक्त शब्दांचा नाही आहे, तर मैत्रीविरुद्ध गेम अशी थेट लढाईच पाहायला मिळते. मित्रांनो, कालपर्यंत एकमेकींचा सपोर्ट करणाऱ्या या दोघी आज एकमेकींच्या विरोधात का उभ्या आहेत आणि हा वाद इथेच थांबणार आहे की पुढच्या एपिसोडमध्ये अजून मोठा स्फोट होणार आहे, हे येणाऱ्या काळात आपल्याला पाहायला मिळणारच आहे. पण याबद्दल तुमचं मत काय आहे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.